महाराष्ट्राच्या सातशे वीस किलोमीटरच्या कोकण परिसरातील तळ कोकण म्हणजे एक स्वर्गच. याच तळ कोकणातील एक स्वर्गीय सुंदर भाग म्हणजे मालवणचा चिवला, देवबाग आणि tarkarli beach. आज आपण येथेच चाललो आहोत. सूर्योदय आणि सूर्यास्ताला येथे स्वर्गसुखाचा अनुभव येतो.
मालवणच्या बीचवर बसून आमलेट पाव खाण्यात थोडी मजाच वेगळी आहे.
तिथं नको फिरू काय पण आमलेट ऑमलेट पाव.
आमच्या सरांच्या घरापासून काही अंतरावरच मालवण शहर आहे. याच ठिकाणी समुद्रात वसलेला सिंधुदुर्ग किल्ला अगदी दिमाखात उभा आहे.
सुप्रभात मित्रांनो, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आज आपण आलेलो आहे कोकण फिरायला. तर दोन दिवस आपण राहणार इथं आणि आत्ता आपण आहे आमच्या सरांच्या घरी. तर सकाळी साडेसहा वाजता आपण आलेलो आहे इथं. आता थोड्या वेळानं आपण मालवणला जाणार आहे, मालवणच्या बीचवरती. आणि चला आता थोड्या वेळात फ्रेश होऊन निघूया. मित्रांनो, तुम्ही बघू शकता हे आमच्या सरांचं घर आहे. समोरच तुळशी वृंदावन आहे आणि या साईडला हे सुपारीचं झाड, पाठीमागं नारळाची झाडं आहेत. आणि इथं तुम्हाला बघा गवती चहा पाहायला भेटेल. त्याचबरोबर या साईडला घराच्या समोरच एक विहीर आहे आपल्याला. त्याचप्रमाणे पुढं जर आलो आपण तर तुम्हाला लाजाळूचं झाड आहे. पूर्णपणे पानं ते हात लागल्यानंतर पूर्णपणे ते पानं मिटून घेतं. तर पूर्ण पानं मिटतात. त्याच्यावरती जरी हात जरी फक्त पडला तरी ती पानं एकदम आतमध्ये ओढून घेतं. हे तुम्ही बघू शकता. तर चला मालवणला जायला, जमलंच तर सिंधुदुर्ग किल्ला पण आपण कव्हर करणार आहेत.
सकाळी सकाळी गवती चहा घेऊन आम्ही निघालो ते म्हणजे मालवणच्या दिशेने. सर्वात पहिल्यांदा आपण गेलो ते म्हणजे मालवण शहराच्या नितांत जवळ असणाऱ्या स्वच्छ आणि निळेक्षार पाणी असणारा चिवला बीचवर. आपल्याला येथे बोटिंग आणि स्कुबा ड्रायव्हिंगचे पॅकेज अगदी मुबलक दरात मिळते. बीचवरती गेल्यानंतर आम्ही पहिल्यांदा डॉल्फिन सफारीला गेलो. त्याच डॉल्फिन सफारीमध्ये आपल्याला शिंपला आयलंड पाहायला भेटते. अगदी स्फटिकासारखं स्वच्छ पाणी आणि शंख शिंपले आपल्याला या आयलंडवरती पाहायला मिळतात. त्यानंतर याच तळकोकणाचा एक स्वर्गीय सुंदर भाग म्हणजे देवबागचा परिसर. याच देवबागमध्ये तळकोकणातील जीवनदायी असणारी कार्ली नदी आणि समुद्राचा संगम पाहायला भेटतो.
खूप दिवसातून मालवणला आलो, पण ते काय आम्हाला मालवणची आयडिया नसल्यामुळे खूप उशिरानं बीचवरती आलेलो आहे.
हां.
अ, मनोज डोरके बघा, आमचा सुप्रसिद्ध, इकडे इकडे मनोज डोरके आमचा हा कॅमेरामॅन इकडे सस्पेंड नका.
ड्रायव्हर
मनोज डोरके सुप्रसिद्ध ड्रायव्हर आहेत.
कमी वयातला.
ते आम्ही कुठून मागवले ते त्यांना वॉटर स्टेशनपासून कुठले गाव आहे ते?
देऊर.
देऊर. देऊरचे स्पेशल ड्रायव्हर. वयाच्या बारा वर्षापासून ते ड्रायव्हिंग करतात. पहिले गा गॅसची गाडी म्हणून नका म्हणावं, सोन्याची गाडी नका म्हणा, ह्याची गाडी नका, त्याची गाडी, सगळ्या गाडीवर म्हणून आमच्या गाडीवर आता सध्या ते काम करत आहेत. हा, आणि हे ऑमलेट पाव दाखवा थोडासा आमचा.
या करा चला. माझा ऑमलेट पाव आलेला आहे आणि हे मी सुरू करतोय ऑमलेट पाव खायसाठी.
हा निलेश सरांचा ऑमलेट पाव आलेला आहे, सुंदर तालुका त्याच्यामध्ये.
तर अशा रीतीने आम्ही रात्रभर प्रवास करून ऑमलेट खातोय.
आमलेट पाव खातोय.
मालवणच्या बीचवर बसून ऑमलेट पाव खाण्यात थोडी मजाच वेगळी आहे.
इथं नको फिरू काय पण याच्याखाली. हम्म.
आमचा अंडा बुर्जी येतोय बरं का. आमच्या रोहित पाटील यांनी अंडा बुर्जी सांगितले, चार अंडा बुर्जी.
ओके, चला एक घास खाऊन बघा.
एक राजे
खाऊन बघा कसं लागतंय ते सांग.
टेस्ट करू आपण थोडंसं.
थोडासा पाव असा अं, काय म्हणतात ते, मुडदूस झाले का वाटतं. <laughs> आपल्या सातारा याच्या पावसा मोठा असतो, पण हा थोडा मालवणचा पाव थोडा बारीकच.
उत्कृष्ट ऑमलेट पाव.
आमलेट पाव.
तिथून थेट आपण निघालो ते म्हणजे मालवणमध्ये स्थित असलेला सिंधुदुर्ग किल्ला पाहण्यासाठी.
मित्रांनो, आपण आता सिंधुदुर्ग किल्ल्यावरती पोहोचलेलो आहे आणि या साईडला पूर्णपणे बघा तुम्हाला दिसत असेल ही खाडी सगळी आहे आणि समोर आपल्याला सिंधुदुर्ग किल्ला दिसतोय. किल्ल्याचे बुरुज जे आहेत ते मित्रांनो एकदम मोठमोठे बुरुज आहेत. प्रवेशद्वार बघूया मित्रांनो. किल्ल्याचं प्रवेशद्वार जे आहे ते गोमुखी प्रकारचं प्रवेशद्वार आहे. तर गोमुखी आकार आहे किल्ल्याच्या प्रवेशद्वाराचा. हे प्रवेशद्वार तुम्ही बघू शकता, केवढं भव्य दिव्य प्रवेशद्वार आहे.
मालवणच्या किनाऱ्यावरून दीड किलोमीटरवरती हा सिंधुदुर्ग किल्ला आहे. मुख्य गोमुखी प्रवेशद्वारातून आत गेल्यानंतर प्रवेशद्वाराच्या वरतीच नगारखाना आहे. पुढे गेल्यानंतर शिवराजेश्वर मंदिर आहे. शिवरायांचे दुसरे पुत्र राजाराम महाराज यांनी हे मंदिर बांधलं होतं. हेच मंदिर पाहून पुढे आलो की डाव्या हाताला साखरबाव, उजव्या हाताला दहीबाव अशा गोड्या पाण्याच्या विहिरी आहेत.
मित्रांनो, वरती आल्यानंतर आपल्याला इथं दोन विहिरी पाहायला भेटतात. ही जी तटबंदी मित्रांनो तुम्ही बघताय, एक कसली जबरदस्त तटबंदी. हा जो किल्ला बांधला त्याला किती कष्ट घ्यावे लागले असतील. मित्रांनो, हा जो बुरुज आहे तुम्हाला पुढं दिसतोय तो बुरुज, त्याच्यावरती टेहळणी करण्यासाठी इथं जागा केलेली. तर या साईडला बघा, टेहळणी करण्यासाठी जागा आहे. समुद्रावाटे येणाऱ्या शत्रूवरती टेहळणी करण्यासाठी ही जागा. पण तटबंदीवरून जे टेहळणी करणारे जे सैनिक असतील त्यांच्यासाठी ही खोली जी आहे ती बांधण्यात आलेली असावी.
हे बघू शकता तुम्ही.
गडाचे काम चालू होते तेव्हा तीन हजार मजूर, पाचशे पाथरवट आणि दोनशे लोहार तीन वर्ष सतत एकसारखे काम करत होते. आता हे ऐतिहासिक वैभव खरं तर मोडकळीस आलेलं दिसतं. दुपारचे जेवण करून आम्ही निघालो ते म्हणजे समुद्र किनाऱ्यावरील सूर्यास्त पाहायला. सूर्यास्त पाहिला आणि मालवणचा निरोप घेतला.
परत वेळेस आलो की फोन करून येईन.
हां, साहेबांकडून नाही तर माझा आता नंबर घेऊन ठेवा. अण्णा निकम करा.
हो.
हां, बरं चला.
चला भेटू परत, येऊ का?
पोचलात का फोन करा.
हो हो चालेल, चला.